येईल खाली पाणी पाटील पित्रा. हा बघ आता हिला जायचे. अगं ब्राऊन था लयच ब्राऊनी ना, ते कसं लाड करते. ए भांडणं करू नको तिथं जाऊन. अयो कसली बघ ना ब्राउनी. पाणी पिता पिता तो बाबड्या पाणी पितोय, मध्ये तोंड घातलं बाबड्याने, हे काढलं तर त्याला टपली मारली नाही. तो काय का तो तो पाण्यामुळं भांडणं.
तो म्हणत असेल मला प्यायचंय, तो म्हणतोय मला प्यायचं.
<laughs> काय करायचं. तो गेली बरं का अजून तिथंच. <laughs> ये बरोबर बाब्या पी पाणी हिचं नका.
पी बाबड्या पी.
<laughs> अवघड आहे या ब्राउनीचं काम. मग इतकी वेळ पिली नाही बरं का, तो तिथं गेला की पाणी प्यायला गेली आता.
तिला आता ताण लागली असेल.
बघ ना ब्राउनी, ए पोरी कसली बांध कोरळ का तू. <laughs> आता काय करणार गड्या. तो आला राग आहे का, ते राग आला की असं करते, गोळ्या बाहेर काढते. पी बाब्या, बरं बाब्या पी पी बाबड्या पी पाणी पी पी.
ती खाणार कोण पाडलेली?
अरे पी बाबा पी, काय नाही करते पी, तुझं चालू ठेव, तुझं झाल्या पिते. हो अशी करते ही, राग आला ना गोळ्या काढते. मागच्या वेळी काल बी त्या दिवशी तसंच केलं तिने, स्वतःला राग आला की लगेच गोळ्या काढून ब हे करते, पाडती खाली हाटकोरी. आता तू तिकडे बसून बसली बघ रागाने जाऊन, तो बघ तोंड फिरून बसली असली, इतकी तर हुशार आहे ती. बोलव तिला आता बाबड्या, आता लाग बरं म्हणून आधी माझ्या पैकी पाण्याहून भांडणं करते, त्याला मारती, टपली मारते. खोडीला म्हणे हे दिसायलाच फक्त गरीब आहे ती.
पोराला पण बोलू.
नाही नाही गरीब आहे बाबड्या, स्वतः नाही वाटत जात कोणाच्या, पण आता कळतंय की तेच ते हे त्याला खोडी करते म्हणून. हे तर खूप हे बघ, हे पण तसलंच आहे. ओके त्याला खोड्या करतं.
काय चालू पाटील? काय चालू आहे? काय मग? हा, काय चालू आहे बाबड्या? अ हिरो, काय करत होता? काय करत होता? हा, खोडील कुठलं? हं, जा पळत तिकडे, पळत जा पळत बाब्या. हे हुशार असते. तिकडे कोटाने करत होता रांगोळीच्या डब्यापाशी काहीतरी, पण मी आल्यामुळं आता इकडे आले. ते लय त्या कामात लय चतुर आहे ते, कळून देत नाही काय कारस्थान करते ते. ते कसं रांगोळी काढते. बाबड्या, रांगोळी नको काढू, दोघाला बोलणे खावं लागतील.